नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सेंट्रल बँक ऑफ इंडिया यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. भरती निघालेली होती आणि पदाचं नाव होतं सफाई कर्मचारी. यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या पण जागा होत्या, अमरावती, नाशिक, पुणे, मुंबई यासारख्या विभागाच्या यामध्ये जागा होत्या. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर आता ही जी भरती आहे पूर्णपणे रद्द करण्यात आलेली आहे. काही कारणास्तव ही भरती प्रक्रिया पूर्णपणे रद्द करण्यात आलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी यासाठी एक्झाम शुल्क भरलेलं असेल तर ही परीक्षा शुल्क तुम्हाला आता परत मिळणार आहे. तर बघा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर बघा मित्रांनो, ही भरती होती सेंट्रल बँक ऑफ इंडिया सफाई कर्मचारी कम सबस्टाफ या पदाची ही भरती निघालेली होती. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी मुंबई, अमरावती, नागपूर, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक, पुणे याच्या जागा होत्या आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी यासाठी अर्ज भरलेले होते. तर मित्र, यासाठी जे एक्झाम शुल्क होती ते 175 रुपये SC, ST, अपंग आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी होती GST पकडून, आणि 850 रुपये इतर कॅटेगरीला होती GST plus करून. ठीक आहे. तर मित्रांनो, आता ही एक्झाम शुल्क तुम्हाला परत दिल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हे नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं सेंट्रल बँक ऑफ इंडियामार्फत रिक्रुटमेंट ऑफ सफाई कर्मचारी cum sub staff and or sub staff 2024-25साठी. तर बघा, in continuation to our earlier paper publication regarding recruitment notification date तारीख 21 डिसेंबर ते 11 जानेवारी, we bring to the public notice that further proceed to be undertaken pursuant to the notification of recruitment of सफाई कर्मचारी cum staff and or sub staff 2024-25 stand cancel by the virtue of the order passes by the Honourable High Court of Bombay Bench at Aurangabad. ठीक आहे. तर मित्रांनो, औरंगाबाद कोर्टाने ही भरती प्रक्रिया रद्द केलेली आहे. लक्षात ठेवायचं, ही भरती प्रक्रिया आता रद्द करण्यात आलेली आहे. आता हे महत्त्वाचं तुमच्यासाठी. Applicants fee paid by the candidate will refund in due course. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी तर आता तुम्ही यासाठी अप्लिकेशन फी जे भरलेली आहे ते तुम्हाला आता पूर्णपणे रिफंड केल्या जाणार आहे. ठीक आहे, तारीख दिलेली नाही आहे, पण लवकरात लवकर ही एक्झाम शुल्क तुम्हाला रिफंड केल्या जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर आता याची कुठल्याही प्रकारची एक्झाम होणार नाही. ही भरती प्रक्रिया कॅन्सल करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं, ही भरती प्रक्रिया कॅन्सल केलेली आहे, स्थगित केलेली नाही आहे, हे पूर्णपणे रद्द करण्यात आलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी यासाठी अर्ज भरलेले आहे त्यांना या ठिकाणी आता एक्झाम शुल्क पण परत दिल्या जाणार आहे. काही दिवसानंतरच तुम्हाला हे एक्झाम शुल्क तुमच्या अकाउंटमध्ये पाठवले जाणार आहे. ठीक आहे.
ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.